हा तो काड बोलतो आ, अच्छा ते परळीचे वाल्मिकांना का हो तो हो, हो, हो ते, ते... काहीतरी बाळाविषयी काहीतरी पोस्ट केली होता तुम्ही हा ते अण्णा ते म्हणजे गायब येते आठ दिवस झालं मी आमचे माग बोलणं झालं होतं आठ दिवस मी आ, तर तेव्हापासून मी हे केलं त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला पण ते काय गायबच आहेत म्हणजे मी सगळी माहिती घेतली त्या दिवशी त्यांच्या शाळेतले शिक्षकांचे वडील वारले होते गावाकडे त्यांच्या पण मातीला ते तिथे नव्हते आणि बरेच म्हणजे माहिती घेऊनच हे सगळं केलंय आणि ते ऍक्च्युअली नाही नाही त्याला ऍडमिट केलेले दवाखान्यात मीच पुण्याला ऍडमिट केलेले दवाखान्यात त्याला नाही नाही अण्णा ते ऍडमिट वगैरे नाही ते मी माहिती काढली त्यांची त्यांनी जाताना खूप जोरात जोरात मला भांडून वगैरे गेले ते आता ते ऍडमिटच नाहीच काही विषय मला बोलताना ते असे बोलून गेलेत की मी मुंबईला राष्ट्रवादी मध्ये चाललोय तर मी तशी ही माहिती घेतली अण्णा तर त्याच्यामध्ये काय ते मला तस ती पण समोर खोटी माहिती आली त्याच्यावर एकच कन्क्ल्युजन निघलं की हे गायब आहेत नेम आता नेमकं कुठं गायब आहे तर मी त्यांच्या घरच्यांशी पण कॉन्टॅक्ट केला तर घरच्यांना पण म्हणजे नाही समजायला की ते कुठं गेले फक्त गायब आहेत एवढं माहिती आता त्यांचे घरचे त्याच्यावर आंथरुण पांघरून घालतात तर मग त्याच्यामुळे मी असं केलं अण्णा म्हणजे मार्ग काढावं लागेल ना पोस्ट डिलीट करायला अण्णा ते पोस्ट डिलीट करायचं काही नाही पण मी त्यांना म्हणजे मला असं करण्यामध्ये खरं तर काही इंटरेस्ट नाहीये पण ते माझ्यावर खूप घाणेरडे आरोप लावतात मला तर चार तुम्हाला तर मागचं काही माहिती का, का नाही मला सांगता नाही येणार पण मी सांगू का थोडंसं म्हणजे तुम्हाला काही असं हा तर ते म्हणजे गेले चार वर्षापूर्वीच आमचं लग्न झालं होतं तर तेव्हा म्हणजे काही कारणास्तव मला बाहेर काढलेलं आहे मला नीट नांदवत नाही ड्रिंक वगैरे हान मार हे सगळे प्रकार माझ्यासोबत केले त्यांनी आणि ह्याच्यामध्ये त्याची आई त्याची बहीण प्रामुख्यानं सा... आहेत ह्याच्यामध्ये त्याला पाठिंबा या सगळ्यांचा त्याचे वडील सुद्धा ह्याच्यामध्ये सामील आहेत सगळे आणि मला त्यांनी टाकून दिलंय माझं बाळ पोटत असताना मला खाली करा बोलले माझे सासरे येऊन त्यांनी पाच मिटिंग घेतल्या माझ्या बाळाला दोन वर्ष झालं त्यांनी एक रुपयाची सुद्धा मदत नाही केलेली येत नाही तर माझ्या वाढदिवसाला बोलवलं मी बाळाच्या खूप मी या म्हणून माझ्या हसबंडला पण मी बोलले की तुम्ही या बोलले असं तसं ते आले नाहीत त्यांची बहीण कोणीच कोणीच जीव देत नाही मला बाहेर काढले काहीच कारण नाही तर मग हे प्रकरण एवढं टोकाला गेलं की मी त्यांना म्हणले आता माझ्याकडे काही उपजीविकेचं साधन नाही ना काहीच नाही माझ्या वडिलांवर कर्ज आहे यांना माझे वडील अजून कर्ज फेडतात माझ्या लग्नाचं हुंडा घेतला यांनी यांना काय कमी आहे यांनी हुंडा घेतला माझ्या वडिलांकडनं मेन लग्नाच्या दिवशी माझ्या वडिलांना ब्लॅकमेल केलं यांनी मेन लग्नाच्या दिवशी पाच लाख रुपये उचकवले यांनी आणि ती एक मुलगी आहे बघा ती काय ती बिनवडे म्हणून मला इकडे आणून घातल्यापासून ती मुलगीच धरली आता मी त्या मुलीशी लग्न का काय मला अंदाज माहित नाही पण त्या मुलीशी काय करायच्या पूर्वी मला एकदा मोकळं तर करणं लागतंय ना दहा वेळा बहीण भावाची संबंध अहो बहीण भावाचे संबंध अशी कशी असू शकते म्हणजे मी जगात काय मी बहीण भाऊ नाही का त्याची सख्या बहिणी येतात त्याच्या सख्या बहिणीसोबत मी बोलते त्या सख्या बहिणीला सोडून हे काय नवीन प्रकार आहे त्या पोरीला त्या, त्या कार्यक्रमामध्ये किती डोक्यावर मिरवलं त्या कोरोनाच्या काळामध्ये तिच्यासोबत पोस्ट आता त्याची सख्खी बायको मिली का मला मला म्हणतो ती पोरगी मला लय मदत करते अरे मी तुझ्या सख्या लेकराची आहे ना हा त्या पोरीला डोक्यावर घेतलंय मरणाचं मी त्याला म्हणले ती पोरगी सोडून दे आणि ती चांगली नाही ती पोरगी तिच्या घरचे आई लग्न ना त्या ते तसं तुमचा गैरसमज आहे ते बहीण भावासारखे तो बाकीचा काही विषय नाही काही जरी असलं ना तरी पण तिला असं फोकस लावणं सारखं तिच्यासोबत राहणं तिच्यामुळे आमची लाईफ डिस्टर्ब व्हायली ना अन्ना तिच्याशी लग्न करायचंय का तुम्ही विचारा एकदा तुला तिच्याशी लग्न करायचंय का एवढी कशामुळे पाहिजे तुला तिला डॉक्टरची काही ते चांगले अण्णा तुम्हाला सांगते मी ते पैसा मागचे लोक आहेत तुम्हाला सांगते मी जरी ते तुमच्या जवळ जरी येत असला ना मी आज एक गोष्ट क्लिअर करते तेव्हा असन तुमच्या सोबत किंवा नसन मला माहित नाही माझा नवरा पण तुम्हाला सांगते माझा नवरा फक्त तुमचे पैसे पाणी बघून मागे येत असेल कधी भांगर फक्त पैशाला हापपलेले लोक येतात तुमच्यावर काही प्रेम आहे काही श्रद्धा आहे म्हणून ते कधीच मागे येणार नाही माझे चांगलं पोर, पोर, पोर गाय ते चांगलं विचार करून पण ते चांगलं पोरगाय अण्णा ते चांगलं असतं तर त्यांनी मला नांदवलं असतं आणि मग तो राजकारणात उतरला असतं ह्याला म्हणते चांगल्यापणाचं लक्षण त्याच्या आई वडील सुद्धा मला असं पोट देत नाहीत अण्णा मी छोटे मोठे जॉब करते गुगलचे त्याच्या ऑनलाईन घरी बसून मला हा माझे सासू सासरे आणि माझे नवरा मला एक रुपयाची मदत नाही मी अभ्यास करून मार्क मिळवले तर हे कधी सुद्धा नाहीत आमच्या संस्थेवर घे गे, आम्ही घेतो तुला म्हणून लग्न करताना यांनी बोली केली होती म्हणून मी लग्न केलेलं आहे मला वाटलं नोकरी तरी भेटन चला बाकीचं नाही काही भेटलं तरी पण हा आणि लेकराला माझ्या लेकराला सुद्धा आजपर्यंत त्याचा ड्रेस नाही लेकराला माझ्या लेकराला ना बघायला नाही आला हो कुत्रा आणि ह्यांनी काहीच का, मदत नाही केली मी गेल्या गे महिन्यात त्याचं जावळ काढायचं राहिलंय जावळ सुद्धा काढायला चल म्हणली मी जावळ सुद्धा काढी ना बर्थडे होता माझ्या लेकराचा मागच्या महिन्यात लेकराच्या बर्थडेला सुद्धा नाही आला हे माझ्या तुम्ही म्हणतात ना ते पोस्ट हे हे मी हे करायला यांनीच मला मजबूर केलं यांना कसं असतंय त्याला केरियर आहे भविष्य आहे त्याला असल्या गोष्टीला थोडं हे होत चार चौकात गेल्यावर थोडं हे खाली बन घालायची पाळी तिथे मी मी म्हणले होते लास्ट टाइम म्हणजे लास्ट आठवड्यामध्ये मी माझे सासरे आले होते मी त्यांना स्पष्ट बोलले होते mm. मला माझं द्या माझ्या लेकराचं द्या नाहीतर मला नांदायला घेऊन जा मी तुम्हाला सांगते अण्णा mm. मी नांदायला तयार आहे मी आत्ता पण नांदायला येते पण यांना का नांदवायचं नाही माहिती का यांचे काहीतरी प्रॉपर्टीचे लफडे मॅटर येतं आणि हे आहे का ह्याला पोरींचे नाद येत ह्याला बाहेर जातो आता मला नाही मला सांगता नाही येणार बाहेर कुठं गेलाय कुणासोबत गेलाय पण ते गैरसमज करू नका पुण्याला ऍडमिट मग तुम्ही काय करा अन्ना त्याला मन लाईव्ह लोकेशन तुझं शेअर कर तुझ्या बायकोला पोस्ट डिलीट करते मी मला माझ मी टोला ना अण्णा तुम्ही मध्ये तुम्ही मध्ये माझ्या साईडनी या खोटे लोक आहेत अण्णा हे माझी सत्याची तुम्ही ऐकायला बहिणी सारखे ते भावासारखे मी दोघांच्या मधीच मी बाजूच काही एकाची तुमची बी घेणार नाही त्याची पण घेणार नाही मला माहितीये तुम्ही तुम्ही मला साथ द्या तुम्ही चुकीच्या माणसाला साथ देऊ शकत नाहीत हे मला पण माहिती आहे आम्हाला पण माझं काही मीठावलं तर लागन ना माझं काहीतरी द्यावं लागेल त्याला म्हणले मी म, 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 मी माझ्या सासऱ्यांना पण बोलले त्या दिवशी त्यांना रिस्पेक्ट दिला मी घरी आले तरी एवढं होऊन सुद्धा मी माझ्या आईवडिलांनी संस्कार खूप चांगले केलेत माझ्यावर एवढे झाले त्यांच्या बहिणींनी माझं उद्ध्वस्त केलं तरी पण मी त्यांना बोलले माझं मला काहीतरी द्या माझ्या हिशा वाट्याचं द्या मला माझ्या लेकरासाठी द्या मला करा माझ्या सासऱ्याला मी एवढं सुद्धा म्हणले की नाही का पप्पा मला घेऊन चला तुम्ही मी तुमच्या आडोशाला नानते ना पण नाही मेन म्हणजे यांच म्हणणं नाहीये माझ्या नंदेच ननंद ह्याच्यामध्ये मेन आहे ननंद जास्त पाडा पडवती माझ्या सासू सासऱ्यांना तुम्हाला पट वाटत असत नान पण मी त्या घरात राहिलेली आहे मला तिथलची परिस्थिती माहिती आहे हा हम्म ते हान मार करते मला त्यांची वागणूक चांगली नाही आणि सगळे आरोप माझ्यावर लावते मला खूप घाणेरडा आरोप करतो माझा नवरा मला चरित्रावर बोलतो सारखं जे की मी नाहीचे मला हे सहन नाही झालं सगळं हे मला स्वतः चरित्र्यावर बोलून आणि दुसरीकडे हे हे स्वतः तसं घाण वागतो मी नाही वागत अण्णा ना। हा मी तुम्ही सांगा मी कसं वागायचं तुम्ही सांगा मी ह्याच्यातून मार्ग कसा काढायचा ते मी त्याला बोलतो त्याला बोलून तुम्हाला फोन करतो ते मला वाटतं ते पोस्ट डिलीट करा एकदा त्याला बोलतो ते काय म्हणतोय मी तुम्हाला फोन करतो नाही तर तुम्हाला लाईनवर घेऊन तुम्ही बोला मला मला माझं तर बघावं लागेल ना माझं काय माझं काय मी पोस्ट डिलीट करते हे तुमची बाजू झाली अण्णा म्हणजे आता तुम्ही त्यांची बाजू झाली किंवा तुमची झाली माझ काय ते त्याला बोलतो ताई बी वाटलं तर लाईनवर घेतो तुम्हाला त्याला ते कसं ते खाली बघायचा विषय होतो हे कसं पोस्ट केलेली काही एक जणात राहत नाही ते दहा जणांकडे जाते तर हो मी मी हे अंधारच सांगितलं होतं आधी तुम्ही त्यांना विचारू शकतात मी बोलले होते की पुढे मी असं करू शकते त्याच्या आत तुम्ही माझं काहीतरी मिटवा त्यांनी खूप लहान त्यांना काय वाटते माहिती का माझे वडील एक सामान्य शिक्षक आहेत आणि हे काय करू शकते आमच्या समोर आम्ही खूप मोठे आहेत मग मला कसं पण त्यांनी घवासोबत किडा रगडीला त्यांना वाटलं समाजात असे लोक आहेत पण तसं नसतं ना शेवटी मला माझं अस्तित्व आहे माझा मुलगा आहे ऑफिसला आहे का शिवसाहेबांना कुठला विषय अरे ते होणार आहे बेटा मी आहे उद्या तीन वाजता कलेक्टर ऑफिसला मी ठीक आहे सगळे करून देतो ठीक आहे मी करून घेतो सोडून मी बेटा तुला पाच मिनिटात फोन करू हो हो चालेल नाही बोललो मी बोल लागलो हो। बघ हा हा अण्णा तर ते माझ्यावर घाणेरडे आरोप करतो आणि हे सगळ्या गोष्टी मला त्यांना त्यांना जर मिटवायचं असलं तर त्यांना मिटवा मी नांदायला जाईल आज पण तयार आहे मला म्हणजे माझ्या लेकरा नांदवायला नाही म्हणले तर पुढे काय नाही असं कसं अण्णा म्हणजे तुम्ही बोलून बघा ना तरी पण म्हणजे एकदा नाही म्हणले असेल तर दे ना त्याला अर्धी प्रॉपर्टी नको नांदू अशी खुशी मी घेते ना अर्धी प्रॉपर्टी टाक मानव संस्था टाक आणि मला काय त्या दिवशी म्हणले होते सीआर द्यायचे तर चांगली गोष्ट आहे ना मग मला तर प्रॉपर्टी आधी काही बोलणं झालं का तुमचं काय पैशाबद्दल ह्याच्याबद्दल नाही बोलणं नाही झालं तर ते बोलले होते आपण बसू आणि तुला किती सीआर पाहिजेत ते मला माग पण त्यांचं कसं असतं प्लॅनिंग असते तर मी म्हणले आपण बसून बोलू तर हे काय काय झाले तर ना सांगता मला असं काय ते, ते का नाही अण्णा तो गायब वगैरे म्हणजे ऍडमिट वगैरे नाहीये पुण्याला तो जाताना कचकच मला भांडून गेलाय काहीच नाही शिवे देऊन गे गान गेलाय घाण घाण आरोप करून गेलाय तो माझ्यावर आणि मला स्वतःला त्याने चरित्रावर आरोप करतो मला हे सगळ्यात जास्त लागणारी गोष्ट आहे गेल्या वेळेस माहितीये का तुम्हाला सांगू आता माझं माझ्या भावासारखे अन्ना तुम्ही सांगून येत ह्या गोष्टी आणि खूप घाण आरोप केले तर मी मला मराव असं वाटलं अण्णा मी म्हणजे माझ्या घरच्यांनी मला अडवलं माझ्या लेकराला आई ती राहिली हो अण्णा म्हणजे ह्यांना काहीच नाही माझ्या मम्मी मी म्हणते ना माझं जाऊ द्या माझ्या लेकराचं सुद्धा यांना काहीच नाही पडलं माझ्या लेकराचं तोंड सुद्धा बघायला नाही आली ती आजी म्हणणारी ती ती संक्रांतीच्या दिवशी जे जाती ना विधवा बायांची हे करायला तिने स्वतः मला विधवा आयुष्य दिले माझ्या सासूने मला एका पण संक्रांतीला त्या सासू म्हणणारिनी साडी घेतली नाही मी जेव्हा म्हणते ना तेव्हा मला म्हणते तू विकरासारखी आम्हाला साडी काय मागतेस एका साडीहून मी गेले का हो यांच्या जवळ जळता जळा ना आणि विजायला पाणी भेट ना एका साडीहून गेले का मी विचारा बरं तू तुझ्या बायकोला लास्ट टाइम आणि तुझ्या लेकराला तू कपडे आणि तुझ्या बायकोला साडी कधी घेतलेली आहेस म्हणून नाही नांदवायचं म्हणजे काय मला वाऱ्यावर सोडायचं ना का नाही नांदवायचं तर नका नांदू मी तर आज पण यायला तयार आहे बघा अण्णा मी तुमची बहीण आहे तुम्हाला सांगते मी मी काय तशी मुलगी नाही की म्हणजे दुसरं लग्न तसं अजिबात नाही मी कधी पण नांदायला तयार आहे मला तुम्ही आज अर्ध्या अर्ध्या रात्री म्हणलात ताई तुला जावं लागेल नांदायला तर मी जाईन आणि मग शेवटी ते नाहीच जर म्हणले तुम्ही समजून सांगा तरी पण नाही ऐकलं तर मग ते अर्ध प्रॉपर्टीचा हिस्सा वाटा मी सरकते बाजूला त्याला बोलतो माझी एक विनंती होती भाऊ म्हणून ती पोस्ट डिलीट केली चांगलं मी ताई म्हटलं तुम्हाला एक म्हणून रिक्वेस्ट आहे की नाही का तुम्ही त्याला जिथं आहेस पुण्यात हॉस्पिटलला आहेस ना तर तू लाईव्ह लोकेशन तुझं शेअर कर मला त्याने जर लाईव्ह लोकेशन शेअर केलं तर मी आता पोस्ट तुमच्या म्हणण्यानुसार डिलीट करायला तयार आहे चालतंय ताई मी त्याला बोलतो तुम्हाला वाटलं कॉन्फरन्सवर घेतो तुम्हाला फोन करत हो चाले चालेल चालेल झालं जेवण झालं लेकरू चांगले सारखे तुम्ही माझ्या माय बाप्पा सारखे मध्ये पडा अन्ना आणि तुम्हीच काहीतरी करा आम्ही सगळ्यांसमोर हात पसरून दमले आता माझ्या लेकरासाठी तरी आण तुमच्या मी पाया पडते चालतंय ताई त्याला बोलून तुम्हाला फोन करतो वापस हो हो